चला लवकर यूट्यूबवरती लाईव्हला जॉईन करा आणि छान छान असे कमेंट करा. सर्वांना आज आहे संक्रांती आणि सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला लवकर यूट्यूबला जॉईन करा. चला लवकर यूट्यूबवरती छान गप्पा करूया. लाईव्हला जॉईन करा आणि कमेंट करा. कमेंट करा लवकर लवकर. लाईव्हला जॉईन असलेले कमेंट करा. आज आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलींना खूप खूप शुभेच्छा. चला लाईव्हला जॉईन असलेले कमेंट करा. संतोष काका लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. येळकोट येळकोट जय मल्हार, जय शिवराय, जय शिवराय संतोष काका, जय मल्हार. चहा पाणी वगैरे झाला का संतोष काका? चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट करा संतोष काका. लाईव्हला जॉईन असलेले लवकर लवकर कमेंट करा. राजशेखर भाऊजी हाय, हॅलो राजशेखर भाऊजी, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. संतोष काका बोलतात नाही आज चहा. का हो संतोष काका, चहाला सुट्टी आहे का? चला लवकर लाईव्हला जॉईन असलेले कमेंट करा. हिरा अभिषेक लाईव्हमध्ये स्वागत आहे हिरा दादा. आणि माझ्या चॅनलवरती कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. बिसे दादा, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा आणि लाईव्हला लाईक करा.
बिशे दादा, आपण कुठून बोलताय? संतोष काका, चहाला सुट्टी आहे का विचारलं, तुमचा उत्तर नाही आलं. मकर संक्रांतीच्या आपणास आणि आपल्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. सेम टू संतोष काका, तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. गुड्डेवाडी, ओके ओके ओके, ओळखलं. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. विशाखा, हाय, हॅलो विशाखा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुझं. काय करतेस विशाखा? विशाखा, लाईव्हला लाईक कर. Happy Makar Sankrant Vishakha, same to you. Santosh काका बोलतात चहा घरातून येईल तेव्हा पिणार. ओके ओके संतोष काका, घर कुठे लांब आहे? दुकानाच्या पाठीमागे तरी आहे ना घर? विशाखा, काय चाललंय आणखीन? राजू भाऊजी कुठे गेलात? कमेंट करा लवकर. तुमचा चहा झाला का सर्वांचा? विशाखा बोलते ऑफिस. ओके, चला लवकर लवकर फास्ट कमेंट करा. संतोष काका बोला काहीतरी, कमेंट करा लवकर. हिर बिशे दादा, बिशे दादा, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा आणि लाईव्हला लाईक करा. संतोष काका बोलतात खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं. चला लवकर लवकर कमेंट करा. चांग भलं संतोष काका, जय मल्हार. बाकीचे कुठे गेले सगळे? कमेंट करा लवकर.
विशाखा, कमेंट कर काहीतरी. चला, बाकीचे लवकर कमेंट करा. चला, लाईव्हला जॉईन असलेले कमेंट करा. बिशे दादा बोलतो, तिळाची ऊब लाभो तुम्हाला, गुळाचा गोडवा येवो जीवनाला, यशाची पतंग उडो गगनावरती. तुम्हास आणि तुमच्या परिवारास मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तुम्हालाही सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you बरं का बिशे दादा. संतोष काका बोलता, तिळगुळ नाही का बनवले तिथे? नाही हो संतोष काका, बनवलं नाहीये, वेळच भेटला नाही बनवायला. वेळ भेटला नाही म्हणून तिळगुळ बनवला नाहीये. चला, लवकर फास्ट कमेंट करा. संतोष काका, तिळगुळ बनवण्यासाठी ना सगळं साहित्य आणून ठेवलं होतं, म्हणजे तीळ भरपूर आणून ठेवलं होतं. तिळगुळ म्हणजे तिळाच्या वड्या किंवा लाडू बनवण्यासाठी, पण वेळच भेटला नाहीये म्हणून मी तिळगुळाचे लाडू पण बनवले नाहीये आणि वड्या पण बनवलेले आहे. चला, लवकर लाईव्हला जॉईन असलेले कमेंट करा आणि तुमचा सपोर्ट मला माझ्या पाठीशी नेहमी असाच राहू द्या.
चला लवकर लवकर कमेंट करा. बाकीचे सहा सात जण आहेत लाईव्हला जॉईन, पण कमेंट कोणाची येतच नाहीये. हम्म. मगाशी मोनिका दिदी लाईव्हला आली आणि मी सगळे लाईक पण केले आणि कमेंट करेपर्यंत लगेच बंद पण केला. अं, मोनिका ताई म्हणजे मोनिका शिवखंडा ताई ना संतोष काका? मला वेळच भेटत नाही हो संतोष काका प्रत्येकाच्या लाईव्हला यायला, मग नाहीतर मी पण लाईव्ह. आज सुट्टी नाही का दीदी? हम्म, संतोष काका आज सुट्टी नाही आहे, मीच सुट्टी घेतलेली आहे बरं का. कॅमेरा थोडासा कॅमेरा व्यवस्थित होतो का संतोष काका? सुट्टी नव्हती, मी सुट्टी घेतलेली आहे संतोष काका. हम्म, सगळे गेले वाटतं लाईव्ह ऑफ करून, तुम्ही एकट्याच आहात. Thank you बरं का संतोष काका, एवढा सपोर्ट करताय आणि लाईव्हला जॉईन करताय. कॅमेरा व्यवस्थित दिसतो का संतोष काका? म्हणजे थोडंसं अंधुक अंधुक वाटायला लागलेलं मला. चला लवकर लाईव्हला जॉईन करा आणि छान खूप साऱ्या अशा गप्पा करा आणि काही विचारत असेल तर यूट्यूबबद्दल काही थोडीफारच माहिती आहे पण विचारू शकता. मला जमेल तेवढं मी तुम्हाला उत्तर देऊ शकते.
चला संतोष काका बाय. बराच वेळ झाला मी लाईव्ह घेते, जास्तीचे लाईव्हला आज कोण नाही आहे. एक दहा पंधरा मिनिटांनी मी अजून लाईव्ह घेते, तेव्हा लाईव्हला जॉईन करा संतोष काका. जय मल्हार संतोष काका. खंडोबाच्या नावानं चांगलं. जय मल्हार संतोष काका. नेक्स्ट टाइम भेटूया लाईव्हला. एक अजून दहा मिनिटांनी मी लाईव्ह जॉईन करते.